shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोमवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस साजरी केली जाणार आहे. भाद्रपद कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. म्हणूनच दरवर्षी या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते, जी कृष्णाष्टमी, अष्टमी रोहिणी, गोकुळाष्टमी किंवा श्रीकृष्ण जयंती आणि श्री जयंती म्हणून सुद्धा ओळखली जाते. अष्टमी तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून एकोणावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी मथुरेत जन्माष्टमी साजरी होणार आहे. मथुरेत कृष्ण जन्माष्टमीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णांच्या जन्मानिमित्त कृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा केला जातो. भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला मध्यरात्री झाला होता. कंसाच्या अत्याचारापासून पृथ्वीला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने माता देवकीचे आठवे अपत्य म्हणून जन्म घेतला आणि त्यावेळी दरवर्षी कृष्ण जन्मोत्सव अगदी मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्णांची पूजा करून व्रत सुद्धा केले जाते. हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. केलेल्या वाईट पापांपासून आणि कर्मांपासून व्यक्तीला मुक्ती मिळते. तसेच अकाली मृत्यू जो आहे तर तो सुद्धा होत नाही. त्याचबरोबर हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच जीवनात शुभाचेही आगमन होते. आणि त्याचबरोबर या दिवशी काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळले जातात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका. ही चूक जर आपण केली तर नक्कीच आपल्यावरती श्रीकृष्ण हे नाराज होतील. आपल्या जीवनामध्ये दुर्दैव हे आल्याशिवाय राहणार नाही आणि याचे आपल्याला वाईट परिणाम सुद्धा भोगावे लागतील. म्हणून आपल्याला या दिवशी ही एक चूक अजिबात करायची नाही. अशी कोणती चूक आपल्याला या दिवशी करायची नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यामध्ये पहिली चूक जी आहे तर ती आपल्या बऱ्याच जणांकडनं होत असते. जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक ही चूक करतातच. ती म्हणजे बघा, श्रीकृष्णांना तुळशीची पानं ही अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आपण त्यांना तुळशीची पानं अर्पण करत असतो. परंतु या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही, तुळशीला जलसुद्धा अर्पण केलं जात नाही. ज्या प्रकारे तुल तुलसी आपल्या हरीसाठी एकादशीचं व्रत करत असते, अगदी त्याच प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सुद्धा माता तुलसीचं व्रत असतं आणि या व्रतामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये म्हणून या दिवशी तुळशीची पानंही तोडली जात नाही आणि तुळशीला पाणी देखील घातलं जात नाही. म्हणून आपल्याला पूजेसाठी जे काही पानं लागणार आहेत तर ते आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी तुळशीला स्पर्श करण्याची गरज पडणार नाही. परंतु या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा ही आवर्जून करायची आहे. तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. तसेच आपल्याला दुरूनच हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि या तुळशीला तीन प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तीन प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मांस, अंडी, मद्य इत्यादी तामसिक पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करू नये. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण बरेच जण मांसाहार हा करत नाही, परंतु जे मांसाहार करतात त्यांनी या दिवशी निदान तरी मांसाहार हा करू नका, नाहीतर याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येत असतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, सतत आपल्याला गरिबी आणि दरिद्री यासारख्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. म्हणून या दिवशी तुम्हाला मांसाहार हा अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर पुढची चूक ही महिलांकडनं बऱ्याच वेळा होते. या दिवशी महिलांनी चुकूनही आपले केस जे आहेत तर ते मोकळे सोडायचे नाहीत आणि हे केस मोकळे सोडून आपल्याला पूजासुद्धा करायची नाहीत. श्रीकृष्णांचीच नाही तर या दिवशी श्रावण सोमवार आहेत, आपण महादेवांची सुद्धा पूजा करतो. महादेवांची पूजा करताना सुद्धा आपल्याला केस हे मोकळे सोडायचे नाहीत. या दिवशी संपूर्ण दिवस आपल्याला केस जे आहे तर ते बांधूनच ठेवायचे आहे. त्याचबरोबर या अतिशय शुभ दिवशी गायींना चुकूनही त्रास देऊ नये, यामुळे कान्हाजी हे क्रोधित होतात. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्णांना गायी या किती प्रिय होत्या. त्यांनी आपल्याला गायीचं महत्त्व पटवून दिलं, म्हणून या दिवशी आपल्याला गायीची सेवा करायची असते. चुकूनही गायीला आपल्याला त्रास द्यायचा नाही. तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या शेजारी जिथे कुठे गायी असेल तर त्या गायीला हिरवा चारा किंवा तुम्हाला इतर कुठलं धान्य खाऊ घालणं शक्य झालं तर आपल्याला आवर्जून घालायचं आहे. याचं पुण्य आपल्याला इतकं प्राप्त होतं की आपण ते मोजूसुद्धा शकत नाही. त्याचबरोबर या शुभ दिवशी काळ्या रंगाच्या कपड्यांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. चुकूनही आपल्याला दिवशी काळ्या कपड्यांचं परिधान जे आहे तर ते करायचं नाहीत, कारण आपण कुठलीही शुभ पूजा करताना किंवा शुभ कार्याच्या दिवशी काळे कपड्यांचं परिधान हे करत नाही. त्याचबरोबर या दिवशी बघा वांगी आणि घेवडा या दोन भाज्या ज्या आहेत तर यांचं सुद्धा सेवन केलं जात नाही. आता या दिवशी बऱ्याच जणांना व्रत असणार आहे, कारण या दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा आहे आणि gokulashtmi सुद्धा आहे, म्हणून या दिवशी बऱ्याच जणांना व्रत असणार आहे. परंतु जे व्रत करत नाही यांनी हे व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु तुम्हाला वांग्याची भाजी आणि घेवड्याची भाजी जी आहे तर ती सेवन करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हे सुद्धा पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत, हे तामसिक पदार्थ आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी भाताचं सेवन सुद्धा करायचं नाही किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ असेल, पापड असेल तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी सेवन करायचे नाही, कारण या दिवशी हे पदार्थ सुद्धा पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. हे पदार्थ मी तुम्हाला सांगितले ते फक्त आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशीच मर्यादित नाही, तर आपल्याला सोमवारी आणि मंगळवारी या दोन दिवशी हे जे नियम आहेत तर हे आपल्याला पाळायचे आहेत. त्याचबरोबर ज्यांना श्रावण सोमवारचं व्रत आहे परंतु गोकुळ अष्टमीचं व्रत नाही तर अशांनी हे व्रत सोमवारच्या दिवशी दिवसभर करून संध्याकाळी सोडून द्यायचं आहे. परंतु ज्यांना श्रावण सोमवारचं व्रत आहे आणि गोकुळ अष्टमीचंही व्रत आहे तर अशांनी सोमवारच्या रात्री बारा वाजल्यानंतरच श्रीकृष्णांची पूजा करून हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना श्रावण सोमवारचं व्रत नाही आणि फक्त गोकुळ अष्टमीचंच व्रत आहे तर अशांनी सुद्धा रात्री बारा वाजता श्रीकृष्णांची पूजा करूनच नैवेद्यमधला एखादा पदार्थ खाऊन हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. ज्यांना शक्य नाही अशांनी उपवास नाही केला, परंतु हे नियम जर तुम्ही या दिवशी पाळले तर नक्कीच तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ प्राप्त होईल. श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा सदैव तुमच्यावरती राहील. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. त्याचबरोबर ज्या स्त्रियांना या दिवशी मासिक धर्म आहे किंवा घरामध्ये सूतक आहे यामुळे आपण कुठलेही पूजा ज्या आहे तर त्या करू शकत नाही, परंतु या दिवशी तुम्ही नामस्मरण जे आहे तर ते करू शकता. या दिवशी पहा श्रावणातला सोमवार आहेत आणि गोकुळाष्टमी सुद्धा आहे, म्हणून आपल्याला ओम हरिहराय नमः या प्रभावी मंत्राचा किमान एकशे आठ वेळा नक्कीच जाप करावा. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र सुद्धा या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त म्हणू शकता. जेवढ्या सेवा तुम्ही करशाल तेवढेच त्याचं फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.